नमस्कार. साडेसतरा हजार पोलीस पदांना मंजुरी मिळाली आणि लवकरच आता पोलीस भरतीला सुरुवात होत आहे. या पोलीस भरती प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे पोलीस शिपाई चालक. याच पदाबद्दल आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पुढच्या पाच ते सहा मिनिटांमध्ये सगळी माहिती मिळणार आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला जर ड्रायव्हर म्हणून फॉर्म भरायचा असेल तर सगळ्यात आधी तुम्ही इयत्ता बारावी किंवा बारावी समकक्ष उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा अठरा वर्षापासून ते अठ्ठावीस वर्ष ओपनला आहेत. ओपन सोडून बाकी सर्वांना तेहतीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, फॉर्म भरताना तुमच्याकडे लाईट मोटर व्हेकल अर्थात हलके वाहन चालवण्याचं लायसन असणं गरजेचं आहे, कारण आपण फॉर्म ड्रायव्हर या पदासाठी भरतोय. ठीक आहे, चला पुढे. त्यानंतर बघा, शारीरिक पात्रता समजून घेऊ आपण. पुरुष उमेदवारांच्या बाबतीमध्ये किमान उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असावी, त्याच्यापेक्षा कमी चालणार नाही. आणि महिला उमेदवारांच्या बाबतीमध्ये किमान उंची एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर लागणार आहे, त्याच्यापेक्षा कमी चालणार नाही. ठीक आहे, छाती जी आहे ती फक्त पुरुषांच्या बाबतीत लागू होते, न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे आणि फुगवण्याची क्षमता ही पाच सेंटीमीटरची असली पाहिजे, म्हणजेच फुगवून ती किमान चौऱ्याऐंशी सेंटीमीटर भरली पाहिजे. आता पोलीस शिपाई चालक या पदासाठी सगळ्यात आधी तुमचं काय होणार, ग्राउंड, त्यानंतर तुमचं होणार वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी, त्यानंतर होणार लेखी परीक्षा, त्यानंतर मग मेडिकल आणि डॉक्युमेंट, ही असे हे तीन ते चार टप्पे आहेत. ठीक आहे, मग मग आता ही तुमची पहिलं जे आहे ग्राउंड हे पन्नास मार्कांचं आहे, पुरुष महिला दोघांसाठी पण, आणि याच्यामध्ये दोनच इव्हेंट आहेत. पुरुषांच्या बाबतीत सोळाशे मीटर धावायचं आहे तीस मार्कांसाठी आणि गोळा फेकायचा आहे वीस मार्कांसाठी, असे झाले हे पन्नास मार्क. महिलांच्या बाबतीमध्ये आठशे मीटर धावायचं आहे तीस मार्कांसाठी आणि गोळा फेकायचा आहे वीस मार्कांसाठी, असे झाले पन्नास मार्क. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या ग्राउंडमध्ये तुम्हाला पन्नास टक्के गुण प्राप्त करावेच लागतात तर तुम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र होता, हे लक्षात घ्या. म्हणजेच पन्नास मार्काचा ग्राउंड आहे, पन्नास पैकी तुम्हाला किमान पंचवीस मार्क हे घ्यावेच लागतील. ठीक आहे, मग हे पंचवीस मार्क तुम्ही जर मिळवले तर मग तुम्हाला वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी द्यावी लागेल. ही वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी जी आहे ती पन्नास मार्कांची आहे आणि यामध्ये तुम्हाला किमान चाळीस टक्के मार्क हे घ्यायचे आहेत. ठीक आहे, चला बघा काय आहे याच्यामध्ये. वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी, याच्यामध्ये हलके मोटर वाहन चालवणे पंचवीस मार्कांसाठी आणि जीप प्रकारातील वाहन चालवणे पंचवीस मार्कांसाठी, असं हे झालं पन्नास मार्कांसाठी. आता ह्या पन्नास पैकी तुम्हाला किमान चाळीस टक्के गुण मिळवून उत्तीर्ण होणं आवश्यक आहे, म्हणजेच तुम्हाला किमान वीस मार्क घेणं गरजेचं आहे. आता ही जी वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी आहे ही फक्त क्वालिफाईंग टेस्ट आहे, म्हणजेच अर्हताकारी चाचणी आहे, याचे मार्क निकालामध्ये पकडत नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, मग आपली लेखी परीक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कारण ग्राउंड आणि लेखी परीक्षा यांचेच मार्क फक्त पकडले जातात. मग लेखी परीक्षेमध्ये काय असणार आहे, तर लेखी परीक्षेमध्ये आपल्याला शंभर प्रश्न असणार आहेत शंभर मार्कांसाठी, त्यासाठी नव्वद मिनिटांचा कालावधी मिळणार आहे. ठीक आहे, आणि ही जी परीक्षा आहे ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपी स्वरूपाची, म्हणजेच एक प्रश्न चार पर्याय, योग्य पर्याय फक्त आपल्याला गोल करायचा आहे, लक्षात घ्या. चला मग आता सगळ्यात आधी तुम्हाला अंकगणित असणार आहे वीस प्रश्नांसाठी, सामान्य ज्ञान वीस प्रश्न आणि वीस मार्कांसाठी, बुद्धिमापन चाचणी वीस प्रश्न वीस मार्कांसाठी, मराठी व्याकरण वीस प्रश्न वीस मार्कांसाठी, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मोटर वाहन चालवणे या संबंधीचे नियम आणि वाहतुकीचे नियम याबाबतचे एक वीस प्रश्न असणार आहेत. ठीक आहे, असे टोटल झाले शंभर प्रश्न, शंभर मार्कांसाठी नव्वद मिनिटांमध्ये तुम्हाला हा पेपर सोडवायचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानंतर मग तुमचे काय असणार आहे मेडिकल टेस्ट. आता ही मेडिकल टेस्ट काय असते, याच्यामध्ये तुमचे डोळे तपासतात, कान तपासतात, बीपी तपासतात, रंग आंधळेपणा आहे का ते तपासतात, urine test, blood test, flat foot test, त्यानंतर नॉकनी टेस्ट आणि इतर सामान्य चाचण्या. आर्मीचं जसं मेडिकल होतं तसं अगदी काटेकोरपणे पोलीस भरतीचं मेडिकल होत नाही, जनरल तपासण्या असतात, ह्या फक्त तुमच्या होतात. पुढे बघा डॉक्युमेंट, आता तुम्हाला या ठिकाणी दहावीचे मार्कशीट लागणार आहे, बारावीचे मार्कशीट लागणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र डोमासाईल लागणार आहे, ज्या कॅटेगरीतनं फॉर्म भरताय त्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट म्हणजे जातीचा दाखला लागणार आहे, नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट तुम्हाला काढावं लागेल. ठीक आहे, त्याच पद्धतीनं M S C I T, आता M S C I T compulsory नाही, सिलेक्शन झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत दिलं तरी चालतं, हे लक्षात घ्या. आणि ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे चालक या पदाचा फॉर्म भरण्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला हे हमीपत्र द्यायचं आहे. या हमीपत्रामध्ये काय म्हटलंय माहिती का, की माझी नियुक्ती झाल्यानंतर पुढील पाच वर्षाच्या आत मी तुम्हाला जड वाहन किंवा जड प्रवासी वाहन चालवण्याचं लायसन सबमिट करेल. म्हणजेच आपल्याला फॉर्म भरताना हे लाईट मोटर व्हेकल म्हणजे हलकं वाहन चालवण्याचं लायसन लागणार आहे आणि सिलेक्शन झाल्यानंतर पाच वर्षाच्या आत तुम्हाला जड वाहन चालवण्याचं लायसन सुद्धा सादर करायचं आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला पोलीस भरतीच्या परिपूर्ण गायडन्ससाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून एक ऑनलाईन बॅच आपण सुरू केलेली आहे. यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करायची आहे. यामध्ये पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. ठीक आहे, अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला फोन करायचा आहे. पोलीस भरती होण्याची खूप चांगली संधी आहे, खूप चांगला अभ्यास करा आणि येणाऱ्या काळामध्ये अंगात खाकी वर्दी परिधान करण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते नक्की पूर्ण करा. संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी इग्नाइट अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.